नगावबारी परिसरातील पांडवनगर येथे रस्ता डांबरीकरण कामाचा आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, या प्रभागाचे नगरसेवक नंदू सोनार, भारती माळी, अनिल नागमोते, सुशील महाजन, जयश्री अहिरराव, संजय बोरसे, अमोल सूर्यवंशी, अमोल मराठे तसेच परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या ठिकाणी मी शब्द दिला होता का हा रस्ता आणि उरलेले मधले रस्ते आपण सर्वे येणाऱ्या काळात मंजूर करून कामाला सुरुवात करू. त्याच्यानंतर मी परत आलो तेव्हा पाणी भरलेलं होतं, पांडवनगरमध्ये पुराचं पाणी आलं होतं. तेव्हाही मी या ठिकाणी आलो आणि तेव्हा आपलं एक लेर रस्त्याचं झालेलं होतं खडीमुरून, तो काम चालू होतं. तर हळूहळू आपल्याला या शहरातील सर्वच रस्ते चांगले करायचे. आता आपण रस्ते तर करतोय, परंतु या रस्त्यांचं देखभाल आपल्याला स्वतःला करायचं आहे. नाहीतर बंगला आहे, समोर घर आहे, लगेच आपल्या घराच्या समोर आपण उंच करून घ्याल आणि लगेच तिथं पाणी साचेल आणि रस्ता खराब होईल. तर याची काळजी आपण घ्यायची आहे. सर्वांनी या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थिती दिली त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, या प्रभागाचे आमचे नगरसेवक नंदू काका, भारतीताई, अनिल नागमोते, आमचे ज्येष्ठ नेते डॉक्टर सुशीलजी महाजन, माजी महापौर जयश्रीताई, या देवपुरातील आमचे ज्येष्ठ नेते संजयजी बोरसे, अमोल सूर्यवंशी, सर्वच माझे सहकारी आणि पांडवनगरवासियांनो, आपण सर्वांनी जे प्रेम दिलं तर त्यावेळेलाही मी सांगितलं होतं, मी आमदार म्हणून या शहरात कधीच मिरवणार नाही, एक सालदार म्हणून मी या जनतेचं काम करेल. आणि त्याचप्रमाणे आपण कामाला सुरुवातही करत आहोत. भरपूर कामं आपले मंजूर आहेत. आता दुसऱ्या कामाचं एक उद्घाटन करायला आम्ही चाललोय. तर भरपूर कामं या शहरात आपण टप्प्याटप्प्याने करणार आहोत. फक्त तुमचं प्रेम आणि आशीर्वाद कायम भारतीय जनता पार्टीवर राहू द्या. तुम्हाला परत शब्द देतो का तुम्हाला कधीच निराश व्हावं लागणार नाही. परंतु तुमचा आशीर्वाद आणि प्रेम व्यक्तीवर नव्हे तर पक्षावर राहू द्या, भारतीय जनता पार्टीवर राहू द्या, एवढीच आपल्याला विनंती करेल.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, धुळे.